सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सप्तशृंगी आईचा डोंगर हिरवागार, सप्तशृंगी आईचा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार वरती हवा थंडगार, डोंगर हिरवागार वरती हवा थंडगार. दर्शनाला जायचं घुंगराच्या गाडीत, दर्शनाला जायचं घुंगराच्या गाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. घुंगराच्या गाडीला खिलारी बैल जोडी, घुंगराच्या गाडीला खिलारी बैल जोडी, खिलारी बैल जोडी घुंगराची गाडी, खिलारी बैल जोडी ओढी घुंगराची गाडी. पायरी पायरी जाईन नारळ फोडीत, पायरी पायरी जाईन नारळ फोडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. दोन्ही हातामध्ये शोभे बाजूबंद, दोन्ही हातामध्ये शोभे बाजूबंद बाजूबंद छान सर शोभल गलेन, बाजूबंद छान सर शोभल गलेन. गळ्यामधल्या पुतळ्या सोन्याच्या कडीत, गळ्यामधल्या पुतळ्या सोन्याच्या कडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सप्तशृंगी आई बसली नांदूर, सप्तशृंगी बसली नांदूर गडावरी, नांदूर गडावरी आहे आमराईची झाडी, नांदूर गडावरी आहे आमराईची झाडी. आमराईच्या झाडीत आंबा झुला झुलीत, आमराईच्या झाडीत आंबा झुला झुलते, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते आई कशी हिरव्या साडीत, शोभून दिसते देवी कशी हिरव्या साडीत, शोभून दिसते अंबा कशी हिरव्या साडीत, हिरव्या साडीत, हिरव्या साडीत. अंबा माता की जय, रेणुका माता की जय.